मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पुण्यात भाजप काँग्रेसचे कार्यकर्ते भिडले, आंदोलन आणि दगडफेक, कार्यकर्ते रक्तबंबाळ झाले, गाड्या फुटल्या, आता काँग्रेसही आक्रमक झाली आहे. तर संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्यानंतर संतापलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी रविवारी पुण्यातील काँग्रेस भवनासमोर जोरदार आंदोलन केले. भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काँग्रेसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली, तसेच सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारले. यावेळी भाजप कार्यकर्ते काँग्रेस भवनामध्ये घुसण्याचा प्रयत्न करीत होते. पोलिसांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसचे कार्यकर्तेही आक्रमक झाल्याने दोन्ही बाजूकडील पदाधिकारी एकमेकांसमोर आले. यावेळी झालेल्या झटापटीत कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. जवळपास तासभर हा राडा सुरू होता. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्याच्या दिशेने दगड भिरकावल्याचा आरोप करण्यात आले आहे. झालेल्या दगडफेकीत एक दोन काँग्रेस कार्यकर्ते रक्तबंबाळ झाले. काँग्रेस नेते मोहन जोशी आणि प्रशांत जगताप यांनी भाजपच्या आंदोलनाचा निषेध केला. पुणे भाजपने दुपारी बारा वाजता काँग्रेस भवनासमोर आंदोलनाला सुरुवात केली. काही मिनिटात भाजपचे शेकडो कार्यकर्ते काँग्रेस भवनासमोर जमा झाले. सुरुवातीला सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करून काँग्रेस विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनात शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांचा प्रचंड फौजफाटा असल्याने भाजप कार्यकर्ते आतमध्ये शिरू शकले नाहीत. मात्र यावेळी झालेल्या झटापटीत कार्यकर्त्यांना दुखापत झाली. फरासखाना पोलीस स्टेशनला मांडी घालून बसणार, धीरज घाटे आणि महापौर यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमच्या माणसांची डोकी फोडली आहेत, जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोवर आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी टेम्पो भरून दगड आणली असल्याचा दावा देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.